राज्याच्या नव्या गृहनिर्माण धोरणाला मंजुरी देण्यासह अनेक महत्त्वाचे निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आले. गृहनिर्माण धोरणात सर्वसमावेशकतेला प्राधान्य देत 2030 पर्यंत 35 लाख घरांच्या निर्मितीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. राज्य मंत्रिमंडळानं राज्याच्या नव्या गृहनिर्माण धोरणाला मंजुरी दिली. माझं घर माझा अधिकार हे ब्रीदवाक्य धरून हे धोरण तयार करण्यात आलं आहे. या धोरणाअंतर्गत झोपडपट्टी पुनर्वसनापासून ते पुनर्विकासापर्यंतचा सर्वांगीण कार्यक्रम आखण्यात आला आहे. विशेषतः अल्प उत्पन्नधारक, ज्येष्ठ नागरिक, महिला, औद्योगिक कामगार आणि विद्यार्थी यांच्या विशिष्ट गरजांचा या धोरणात प्राधान्यानं विचार करण्यात आला आहे. या धोरणाद्वारे राज्यात गृहनिर्माण क्षेत्रात 70,000 कोटी रुपयांची गुंतवणूक येण्याची अपेक्षा आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना या धोरणाविषयी अधिक माहिती दिली.
रेंटल Housing का भी विचार इसमें किया हुआ है. अलग अलग प्रकार से जो योजनाएं बंद पड़ी है उन योजनाओं का विचार भी इसमें किया है. रीडेवलपमेंट का भी विचार किया है, सेल्फ रीडेवलपमेंट का भी विचार इसमें किया हुआ है, लैंड बैंक्स तैयार करने का विचार किया हुआ है, अफोर्डेबल Housing का विचार किया हुआ है, सस्टेनेबिलिटी लाने का विचार भी इसमें किया है.
बायोमिथेनेशन या तंत्रज्ञानाचा वापर करून बायोगॅस प्रकल्पाची उभारणी करण्यासाठी महानगर गॅस लिमिटेडला देवनारचा भूखंड सवलतीच्या दरात भाडेपट्ट्यानं देण्याचा निर्णय देखील बैठकीत झाला. धुळे जिल्ह्यात सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजनेसाठी 5,329 कोटी रुपयांच्या सुधारित खर्चाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. या प्रकल्पातून 52,720 हेक्टरवर सिंचन सुविधा मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अरुणा मध्यम प्रकल्पासाठी सुमारे 2,000 कोटी रुपयांच्या सुधारित खर्चालाही मान्यता देण्यात आली. जलसंपदा विभागाअंतर्गत रायगड जिल्ह्यात कर्जतमधल्या पोशीर प्रकल्पासाठी 6,394 कोटी रुपयांची तर शिलार प्रकल्पाला 4,869 कोटी रुपयांची प्रशासकीय मान्यता देण्यात आली.